नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ राहण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 मैदानी चाचणी इव्हेंट बदल आणि या राज्यातील मैदानी चाचणीमध्ये इव्हेंट चेंज झाले आहे. कुठल्या राज्यातील मैदानी चाचणीमध्ये इव्हेंट चेंज झाले हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते कशामुळे झाले, कशा पद्धतीने झाले, आपल्या महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती काय आहे, त्याच्यानंतर जाहिरात कोणत्या महिन्यात येणार आहे, सर्व काही माहिती सांगतो. एकंदरीत तुम्हाला एक कामसुद्धा करायचं आहे, ते कुठलं काम आहे सर्व काही माहिती व्यवस्थितपणे समजून सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो इथे बघत राहायचं आहे तुम्हाला. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची अशी सूचना मित्रांनो देतोय, महत्त्वाची सूचना देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना तुम्हाला देणार आहे, ठीक आहे. चला मित्रांनो, आता आपण काय करूया, कुठलाही वेळ न वाया घालवता सरळ सरळ आपल्या प्रश्नांची उत्तरे बघूया आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओच्या शेवटी जी महत्त्वाची सूचना देतो तिथं तुम्ही बघूनच जा, ठीक आहे. पण तत्पूर्वी बघा, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि परवा बघा, तुम्हाला रोज 100 मार्काचा पेपर आणि ग्राउंड टास्क फ्रीमध्ये जर का पाहिजे असेल आणि चालू घडामोडी वगैरे पोलीस भरती संदर्भात तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, ठीक आहे. आता आपण मेन मुद्द्यावरती येऊया. तुम्हाला मी एक कामसुद्धा करायचं सांगणार आहे, ते कुठलं काम करायचं आहे ते सुद्धा करून घ्या तुम्ही, ठीक आहे. आता बघा, मेन पहिल्या मुद्द्यावरती येऊया की जाहिरात कोणत्या महिन्यात येणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. ते सांगण्यापूर्वी पण मला वाटतं इव्हेंट संदर्भात सांगतो आता की कुठल्या राज्यातलं इव्हेंट इथे चेंज झालेलं आहे. बघा पराव, उत्पादन सिपाही भरती में आप 1600 मीटर की ही दौड. आता तुम्ही म्हणसान की सर हे 1600 मीटरची दौड हे तर सगळं हिंदी आहे आता आणि हे आपल्याचं आणि याचा काय संबंध आहे, तर सांगतो, काळजी करू नका. बघा पराव, ही बातमी आहे झारखंड या राज्याची. मी संपूर्ण बातमी वाचली आहे, तुम्हाला वाचून दाखवत नाही, ती हिंदीमध्ये आहे, मराठीमध्ये नाही आहे. ही झारखंड राज्याची बातमी आहे आणि झारखंडमध्ये मित्रांनो इथे बदल करण्यात आलेला आहे मैदानी चाचणीमध्ये पोलीस भरतीसाठी झारखंडच्या. आता इथं काय करण्यात आलेलं आहे बघा, इथं 1600 मीटर करण्यात आलेलं आहे आणि मुलींसाठी सुद्धा 1600 मीटरच इथं ठेवण्यात आलेलं आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर मुलींसाठी 1600 मीटर आहे आणि मुलांसाठी 1600 मीटर आहे, पण बदल काय झाला मग आपल्याकडे पण 1600 मीटर मुलांसाठी आणि 800 मीटर इथे मुलींसाठी आहे. तर यांचं आपलं यांचं काही घेणं देणं नाही आहे, पण थोडंफार संबंध आहे, त्याच्यामुळे सांगत आहे तुम्हाला. 1600 मीटर मुलांसाठीसाठी यांनी टायमिंग ठेवला आहे बघा इथे 6 मिनिटे आणि मुलींसाठी 1600 मीटरला टायमिंग ठेवला आहे 10 मिनिटे. म्हणजे एकंदरीत बघा, पहिलं फिजिकल यांचं वेगळं होतं, आता यांनी वेगळं केलेलं आहे. आता याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्राचं सुद्धा फिजिकल इथे चेंज होणार आहे. कुठल्या इव्हेंटमध्ये बदल होऊ शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो कधीपर्यंत होईल हे पण मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देतोय, ती नक्की बघून जा, ठीक आहे. आता मेन मुद्द्यावरती येऊ बघा आपण परवा की मैदानी चाचणी इव्हेंट बदलमध्ये मी तुम्हाला सांगतो की आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये आता झारखंडला झालं, झारखंडला BJPची सत्ता आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा BJPची सत्ता आहे. आता तुम्ही म्हणसाल सर महायुती सत्तेमध्ये आहे, पण सगळं रिमोट कंट्रोल सगळं BJPकडेच आहे आणि BJP स्पष्ट बहुमतात आहे, म्हणून BJPची सत्ता समजून घ्या तुम्ही. तर BJPची सत्ता आहे आणि दर 10 वर्षाला इव्हेंटमध्ये चेंज होत असतो. त्या पद्धतीने मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्यासुद्धा इथे महाराष्ट्राच्या पोलीस भरतीमध्ये जे काय आहे तो फिजिकलमध्ये चेंजेस होणार आहे. याच्यामध्ये 1600 मीटर आणि 800 मीटरमध्ये चेंजेस होऊ शकत आहे, बाकी जशाच्या तसं राहणार आहे. आता 1600 मीटरमध्ये काय चेंजेस होऊ शकते बघा. आता वेगवेगळ्या राज्यानुसार वेगवेगळं ठेवलेलं आहे त्या लोकांनी. एक तर त्याचा टायमिंग वाढून देतील किंवा ऐकून घ्या बरं का, किंवा पोराव इथं काय होईल की डायरेक्ट इव्हेंटमध्ये चेंज होऊन जाईल की डायरेक्ट 1600चा 2.5 किलोमीटरसुद्धा होऊ शकतं आहे आणि 2.5 किलोमीटर शक्यता आहे होण्याची आणि मुलींसाठी सुद्धा 1 किलोमीटर होण्याची इथे शक्यता आहे. ठीक आहे, अशा पद्धतीची ही बातमी आहे बघा इव्हेंट चेंज संदर्भात. आता मी तुम्हाला सांगतो इव्हेंट चेंज होऊ शकतात की नाही कन्फर्म कधी ते मी तुम्हाला सांगतो, नीट व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. बघा परवा सध्याच्याला जाहिराती संदर्भातही बोलणार आहे आणि तुम्हाला एक काम करायचं आहे ते कामसुद्धा करणार आहे, करायचं आहे, मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही कामसुद्धा करायचं आहे ते. आता एक गोष्ट लक्षात घ्या पोराव इथे की आता सध्याच्याला पुणे कारागृहाचं इथे मैदानी चाचणी चालू आहे आणि I think मला वाटतं 2-4 दिवसमध्ये सुट्ट्यासुद्धा आहे. त्यामुळे पुणे कारागृहाचा जोपर्यंत संपूर्णपणे पेपर होत नाही आहे तोपर्यंत दुसरी जाहिरात कधी येऊ शकत नाही आहे आणि कुठल्याही पद्धतीचा पोराव इथं GR मैदानी चाचणीचा सुद्धा चेंज होऊ शकत नाही आहे. त्याचं कारण असं आहे पोराव की कुठल्याही भरतीमध्ये जर का काही आपल्याला चेंजेस करायचे असेल तर ती चालू भरती परिपूर्णपणे पार पडल्याच्या नंतरच आपण त्याच्यामध्ये चेंजेस करू शकतात, अशी नियमावली आहे. आता पोराव तुम्हाला सुद्धा माहिती असेल, आता मग हे इव्हेंट चेंजचं तुम्हाला समजलं असेल. आता बघा एक गोष्ट लक्षात घ्या, इव्हेंट चेंज आता हे पुणे कारागृह कधी होतंय याच्यावरती डिपेंड आहे. इव्हेंट चेंजचा आपल्याला ऑफिशियली GR आल्यावरती समजल ते आणि GR आला की तुम्हाला मी सांगेल, त्याच्यामुळे काय काळजी करू नका. आता एक गोष्ट लक्षात घ्या पोराहो, एक मध्यंतरी एक परिपत्रक फिरत होतं बघा. आता मी जाहिराती संदर्भात बोलतो, जाहिराती संदर्भात काय मॅटर आहे ते मी तुम्हाला सांगतो. मध्यंतरी एक SRPFचं परिपत्रक होतं बघा, त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट असं लिहिलं होतं की सप्टेंबर त्याच्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया करण्याचे विचाराधीन आहे. ते परिपत्रक मी टेलिग्रामला टाकलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्या परिपत्रकानुसार परवा आपली भरती ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निघण्याची शक्यता आहे आणि निघणारच आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या परवा, तुम्ही डिसेंबर 2025च्या अगोदर 100% जाहिरात येईल. आता हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो, 100% बॉन्डवर लिहून देतो, डिसेंबर 2025च्या अगोदर जाहिरात येईल. त्याच्यामुळे निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. मध्यंतरी SRPFचं जे परिपत्रक आलं होतं त्या परिपत्रकानुसार परवा ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या म्हणजे भरती करणं विचाराधीन आहे असं ते परिपत्रक होतं. टेलिग्रामला टाकलं मी, ते बघून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता बघा तुम्ही म्हणसाल सर सप्टेंबर ऑक्टोबर फार वेळ होत आहे, आपल्या काही पोरांचं इथं एजसुद्धा बार होत आहे आणि काहींचं एजसुद्धा बार झालेलं आहे. मागच्या भरतीमध्ये आपल्या त्या पोरांना ती संधी भेटली नाही, सरकारने आपल्याला तिथे त्या पोरांना काय म्हणता येईल त्याला साईड केलं होतं आणि पोरांना काही वयवाढ दिली नाही मागच्या भरतीमध्ये, म्हणून त्या पोरांनी उपोषणाला बसले असतील. त्याच्यानंतर ते सुषमा अंधारे वगैरे त्यावेळेस सरकारने एक शब्द दिला होता बघा, त्यावेळेसचे सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि त्यांच्याकडेच गृह खातं होतं. त्यावेळेस ते बोलले होते की आम्ही ही भरती प्रक्रियेमध्ये तर या पोरांना संधी देऊ शकत नाही, पण पुढच्या भरती प्रक्रियेमध्ये आम्ही संधी देऊ आणि पुढे लवकरच 9 ते 10 हजार पदाची भरती काढू असं ते बोलले होते. पण काय अजून भरतीचा काय आता पता नाही आहे, तर असू द्या. पण आता मग आता पता नाही तो आता पता लागेनच आपल्याला.
पण आता आपल्याला एक काम करायचं पोराव, आता त्या GRनुसार पोराव आपल्याला भरती ही सप्टेंबर ऑगस्टमध्ये होण्याची त्यांची विचारधीन आहे. पण त्याच्या अगोदर जर का आपल्याला भरती प्रक्रिया इथे त्यांना म्हणजे घेण्यासाठी भाग पाडायला पाहिजे आपण, तर त्यासाठी आपल्याला विविध आमदार लोकांना निवेदन द्यायचं आहे. आता निवेदन देत असताना पोराव जे मॅटर टाईप केलेलं आहे बघा, ते कोणी मॅटर टाईप केलेलं आहे, ज्या पोरांचे वय संपलं आहे त्या पोरांनी जे मॅटर टाईप केलेलं आहे त्याच मॅटरचं आपल्याला इथे निवेदन इथे काय करायचं आहे, आमदार लोकांना द्यायचं. आता कोणत्या आमदाराला द्यायचं आहे, आमदारांना कोणत्या द्यायचं, सत्तेतल्या पण आणि विरोधातल्या पण आमदारांना द्या, पण खासदाराला चुकूनही निवेदन देऊ नका, कारण आपलं खासदारकडे काम नाही आहे, ते घेतील तुमच्याकडून फोटो काढतील आणि साईडला फेकून देतील. त्याच्यामुळे फक्त आपण निवेदन कोणाला द्यायचं आहे, सत्तेतल्या आमदाराला आणि विरोधातल्या आमदाराला, पण आमदाराला द्या, पडलेल्या आमदाराला नव्हे. ठीक आहे, आता हे तर तुम्हाला समजलं असेल. आता मी ते निवेदनचं सगळं काही फॉर्मॅट आहे परवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतो. आम्ही स्वतःसुद्धा काल इथे आमच्या इथे निवेदन दिलेलं आहे, त्याचे फोटोही मी टेलिग्रामवरती लवकरच टाकतोय. ठीक आहे, तर तुम्हाला ते निवेदन द्यायचं आहे. कुठलं निवेदन द्यायचं आहे, ज्या पोलीस भरतीचे जे काय वयवाढसाठी पोरं लढतात ना, त्यांनी ज्या टाईप निवेदन केलेलं आहे, टायपिंग मॅटर जे ते आहे त्याच मॅटरचं निवेदन द्या. वेगवेगळे निवेदन तुम्ही देऊ नका, कारण त्यांनासुद्धा तिथे संधी भेटली पाहिजे. आपलेच ते मोठे भाऊ आहेत तुमचेच, कारण तुमच्याच घरातील मोठे भाऊ असतील, तुमच्या बहिणी असतील, त्यांनाही भेटू द्या संधी. त्यांचं कोरोना कालामध्ये वय वायाला गेलेलं आहे, तेव्हा भरती झाली नव्हती. अशा पद्धतीनं एकंदरीत हे इव्हेंट चेंज आणि जाहिराती संदर्भातलं मॅटर आहे. टेलिग्रामला मी निवेदन टाकतो, ठीक आहे, काळजी करू नका. आता बघा, मी तुम्हाला सांगतोय की एक महत्त्वाची सूचना देणार होतो, ती महत्त्वाची सूचना परवा तुम्हाला देतो. ती महत्त्वाची सूचना अशी आहे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत आला असाल तर ती महत्त्वाची सूचना अशी आहे बघा परवा हो, की बघा तुम्ही पोलीस भरतीची तयारी करतात तर तुमच्यासाठी पोलीस भरती 2024-25 पोलीस भरती टास्क बॅच क्रमांक 7. आता तुम्ही म्हणसाल सर हे टास्क नेमकं काय आहे, तर परवा हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. बघा, तुम्ही आतापर्यंत नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लास केले असेल, आतापर्यंत तुम्ही भरपूर काही केलं असेल, आतापर्यंत तुम्ही विविध अकॅडम्या लावल्या असतील, आतापर्यंत 4 वर्षे 6 वर्षे झाले अभ्यास करत आला असाल, परवा आतापर्यंत तुम्ही भरपूर काही केलं असेल, पण तरी तुमच्या नावाला यश म्हणजे तुम्हाला यश नावाची गोष्ट भेटत नसेल, तुमच्या लेखी परीक्षेचे मार्क जर का वाढत नसेल तर परवा हा 120 दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क आहे. टास्क म्हणजे काय रे, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. जर का तुम्ही मी रोजच्या रोज सांगितलेलं टार्गेट पूर्ण करत गेला तर मायचान सांगतो परा हो, आपलं 120 दिवसामध्ये 90+ मार्काची तयारी होऊन एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो. मी स्वतः सांगत नाही, हा उपक्रम मी तुमच्यासाठी जून 2023 पासून चालू केला आहे आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो आपल्यासारखा टास्क कोणी देत नाही. पर हो, तुम्ही विविध ठिकाणी क्लासेस लावले असाल, फक्त क्लासेसवरती कोणी भरती होत नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. क्लासेसवरती कुठलाच मायचा लाल भरती होत नाही. तुम्हाला भरती व्हायचं असेल तर पराव तुम्हाला सेल्फ स्टडीज करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना पराव गाढव मेहनत घेऊन चालत नाही. जर का तुम्ही गाढव मेहनत घेतली तर 1चे 2 वर्ष, 2चे 4, 4चे 6, 6चे 10-10 वर्ष पोरं भरती करतात. त्याचं कारण एकच आहे पराव की तुम्ही स्मार्ट स्टडी करत नाही, गाढव मेहनत घेतात, वाचता तर खूप पण लक्षात राहत नाही.
परवा एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. शेतकरी शेतामध्ये काय पिकतो यापेक्षा बाजारात काय विकतं याचं जर का त्याला कॉम्बिनेशन बसलं तर परवा शेतकरी कर्जबाजारी होत नाही आणि जर का त्याला कॉम्बिनेशन नाही बसलं तर शेतकरी कर्जबाजारी होतो. तसंच भरतीचं आहे परवा, तुम्ही किती अभ्यास करता याला महत्त्व नाही, पण कोणता अभ्यास करता, किती वाचता याला महत्त्व नाही, पण काय वाचता याला महत्त्व आहे. परवा 50 पुस्तक वाचू नका, 5च पुस्तक 50 वेळेस वाचा, तुमच्या फायद्यात राहील. पुस्तक कोणते वापरायचे सर्व माहिती मी तुम्हाला देईन. एकंदरीत मित्रांनो टास्क म्हणजे काय रे, तर एक सेल्फ स्टडीचं एक टार्गेट आहे, ते तुम्हाला कशा पद्धतीने करायचं मी रोजच्या रोज टार्गेट देणार, ते तुम्हाला पूर्ण करत चालायचं आहे. याची मी तुम्हाला वैशिष्ट्ये सांगतोय, कशा पद्धतीने तुम्हाला हे टास्क मी देणार आहे, याचा डेमोही दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा परवा हा आपला 4 महिन्याचा मास्टर प्लॅन टास्क असणार आहे. 4 महिने म्हणजे किती रे, 120 दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क असणार आहे. यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. परवा तुम्हाला नेमकं काय वाचायचं आणि काय करायचं याचा रोजच्या रोज टास्क तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. बघा परवा त्याच्यानंतर तिसरा मुद्दा, 20 मार्चपासून ते 20 जुलैपर्यंत हे 4 महिने आपला हा टास्क चालू राहणार आहे. आता बघा मी गोष्ट सांगतोय तुम्हाला, 20 मार्चला मी पहिला टार्गेटेड टास्क तुम्हाला देणार आहे. 20 मार्चपासून ते 20 जुलैपर्यंत हे 4 महिने मित्रांनो आपल्याला इथे आपला हा टास्क चालू राहणार आहे. टास्क तुम्हाला हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे, मी अगोदर तुम्हाला सांगितलं आहे. बघा मी जो रोज अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा आहे. मी जो सांगेल तेच करा, मी जे सांगतो तेच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. मी सांगेल तेवढंच तुम्हाला पूर्ण करायचं आहे. ठीक आहे. आता काही पोरं म्हणतील, जर का 20 मार्चच्या नंतर व्हिडिओ बघत असतील तर सर पोरं बोलतील की सर आम्ही 20 मार्चच्या नंतर व्हिडिओ बघितला तर आम्ही काय करायचं. तर तुम्ही 20 मार्चच्या नंतर जर का समजा जास्तीत जास्त 25, 26, 27, 28 मार्चपर्यंत जर का व्हिडिओ बघत असाल तरी तुम्ही याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकताय. झालेले 5-6 टास्क तुम्हाला मी पाठवून देईन. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा बरं हो, पाचवा मुद्दा बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला दिवसभरात पूर्ण करायचं मी सांगितलं आता. सहावा मुद्दा बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. प्रश्नपत्रिका कधी सोडायची बघा परवा, काही पोरांना 50, 55, 40, 45 मार्क पडतात आणि ते रोज एक प्रश्नपत्रिका सोडतात. काय उपयोग आहे तुमचा रोज एक प्रश्नपत्रिका सोडून? ते तुम्ही उगा अंदाजे टोले मारतात. प्रश्नपत्रिका त्याच विद्यार्थ्यांनी रोज एक सोडावी ज्याला 70 75च्या वर मार्क पडतात, त्याच पोरांनी रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा. एकंदरीत प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. एक गोष्ट लक्षात घ्या पोरांनो, क्लासेसवरती कुठलाच माहीचा लाल भरती होत नसतो. तुम्हाला फक्त क्लासेस एक दिशा दाखवण्याचं काम करताय. तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर सेल्फ स्टडीज करावी लागेल आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घ्यावी लागणार नाही आहे, स्मार्ट स्टडी करावी लागेल. मायचान सांगतो इमानदारीने परवा, आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा. 90 प्लस मार्काची तयारी तुमची 120 दिवसात नाही झाली मग मला बोला, मी तुम्हाला डेमोसुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा आयुष्यातले 4 महिने प्रॉपर रोज 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. एक गोष्ट लक्षात घ्या पोरांनो, तो आपल्याला IAS, IPS, DYSP, SP, SP काय म्हणता येईल ते मोठं मोठाले पदं आहे बघा, PSI वगैरे. आपल्याला हे व्हायचं नाही आहे. आपल्याला गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे पोलीस शिपाई नावाचं, ते व्हायचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला 15 तास, 16 तास, 12 तास, 14 तास अभ्यास करायची गरज नाही आहे आणि 4 वर्ष 5 वर्षसुद्धा अभ्यास करायची गरज नाही आहे.
तुमची 90+ मार्काची तयारी जर का तुम्हाला करून घ्यायची असेल तर 120 दिवसाचा टास्क जॉईन करा, रोज 8 तास अभ्यास करा. मी सांगतो ते टार्गेट पूर्ण करत चला, मी सांगतो तेच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. जर नाही तुमचे मार्क वाढले तर मग मला बोला, पहिल्या 15 दिवसात तुम्हाला तुमच्या अभ्यासामधला फरक दिसून येईल की आयला मी कसा अभ्यास करत होतो आणि आता कसा करत आहे. परवा एक टार्गेट राहतं, टार्गेट पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला झोप येत नाही. सेल्फ स्टडी आणि टास्क त्यालाच म्हणतात, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. नववा मुद्दा बघा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर 4 महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. बघा परवा मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे की भरती व्हायचं असेल तर क्लासेस करून काय उपयोग नाही आहे नुसते, कारण त्याला सेल्फ स्टडी तुम्हाला करावीच लागेल. आणि सेल्फ स्टडी करत असताना पोराव तुम्हाला सेल्फ स्टडी करत असताना पोराव तुम्हाला इथे काय करावं लागेल रे, स्मार्ट स्टडी करावी लागेल. गाढव मेहनत घेऊन चालणार नाही आहे. फक्त 4 महिने आयुष्यातले जर का नाही 90+ मार्काची तयारी झाली मग मला बोला परवा आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला रे, एकदा माझ्यावर करून बघा. बघा दहावा मुद्दा, 20 मार्चपासून टास्क देण्यासाठी चालू होणार आहे. आता मी 20 मार्चला पहिला टास्क आपल्या पोरांना देणार आहे. आता काही पोरं म्हणतील सर आम्ही 20 मार्चच्या नंतर व्हिडिओ बघत आहोत, तर तुम्ही सुद्धा प्रवेश घेऊ शकताय 25, 26, 27, 28 मार्चपर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर. कारण का मी झालेले सर्व टास्क पोरं तुम्हाला पाठवून देईन, 5-6 टास्क होतील. 20 मार्चच्या नंतर जर का व्हिडिओ हाताला लागला तुमच्या, तर अगोदर लागला 20 मार्चच्या जर का अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर लवकर प्रवेश घेऊन टाका, कारण 20 मार्चला मी तुम्हाला पहिला टास्क देणार आहे आणि त्याच्या अगोदर पुस्तक सूची सुद्धा देणार आहे. आणि 20 मार्चच्या नंतर हाती लागला तुम्हाला व्हिडिओ तर नंतरही घेऊ शकताय, 27-28 मार्चपर्यंत झालेले टास्क तुम्हाला पाठवून देईन. ठीक आहे. आता बघा परव शेवटी एवढंच सांगन, 4 महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट हा 100% येणार आहे. मी सांगतो ते करा. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, परवा एकदा माझ्यावर करून बघा. आतापर्यंत लई केलं, सगळं केलं रे, विविध अकॅडम्या झटल्या, सगळं केलं, पण स्कोर नावाची गोष्ट जर का तुमची वाढली नसेल, मार्क तुमचे वाढत नसेल, तुम्ही इतका अभ्यास करता तरी 75च्या वर स्कोर जात नाही, 50, 55, 65च्या वर स्कोर जात नाही. काय करावं मास्तर, काय समजत नाही, डोक्याला ताण आला, खुराक आला, काय करावं काय कळना झालाय. इतक्या दिवसाचा अभ्यास करतोय, मागून येऊन पोरं भरती झाले. अरे ते का झाले? कारण त्यांनी पुस्तक सूची योग्य वापरली, त्याला काय वाचावं ते समजलं, त्याने एक अभ्यास टार्गेटेड स्टडी केला, त्याने गाढव मेहनत घेतली नाही म्हणून तो भरती झाला. तू अभ्यास तर करतो 12-12 तास, पण काय तुझा काय उपयोगच होत नाहीये. एखादा पोरगा आहे बघा, आपला अभ्यास करतो 12-12 तास, पुढचं पाठ आणि मागचं सरचं पाठ, रोज 100-100 पानं वाचायचे. अरे लक्षात काय राहिलं? काहीच नाही राहिलं. मग अभ्यास करतो कशाला? गुरवळना तू. 4च पानं वाचा, पण असे वाचा की आयुष्यात कधी विसरले नाही पाहिजे. परवा एक टार्गेटेड स्टडी आहे, तुम्हाला डेमो दाखवतो की कशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, ठीक आहे. आता बघा परवा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी हा टास्क जॉईन केला होता ते विद्यार्थी या भरतीमध्ये काही आपले भरतीसुद्धा झालेले आहे. आता मी स्वतः सांगत नाही आहे, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या VD All Exam या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मी आजकालचा हा उपक्रम चालवत नाही, जून 2023 पासून चालवतो, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. बघा 13वा मुद्दा, शेवटी एवढंच सांगन, सांगतो की 12,000 प्लस पदाची भरती आहे. परवा इकडे एक लक्ष द्या, भरती ही मोठी होणार आहे, त्याच्यामुळे निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, परवा मी अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की भरती कधी होणार आहे, पण तरीही सांगतो अजूनसुद्धा की डिसेंबर 2025च्या अगोदर 100% जाहिरात येईल, त्याच्यामुळे निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. आता त्याच्यानंतर तुम्हाला रोज एक 100 गुणांची प्रश्नपत्रिका सुद्धा याच्यामध्ये मिळणार आहे. आता प्रश्नपत्रिका कोणी सोडायची कोणी नाही सोडायची मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे, पण रोज एक प्रश्नपत्रिका सुद्धा 100 गुणांची या टास्क कोर्समध्ये तुम्हाला भेटेल 120 दिवस. आता बघा, हे सगळं काही तुम्हाला जर का याचा प्रवेश घ्यायचा असेल तर याची फीस किती आहे बघा, हे विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आहे, तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांचा अभ्यास होत होता, कशा पद्धतीने अभ्यास होत आहे. आता मी काय ते तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण दिवस पुरणार नाही. जर या टास्क कोर्समध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर याची फीस किती आहे तुम्हाला सांगतो. बघा, जास्त काय याची फीस नाही, रेग्युलर फीस याची परवा 799 रुपये आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर याची फीस फक्त आपण 499 रुपये ठेवली आहे. 4 महिन्याची फीस 499 आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला पाठवून द्या, स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला मला पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल. टास्कमध्ये तुम्हाला रोज एक प्रश्नपत्रिका भेटेल, त्याच्यानंतर तुम्हाला चालू घडामोडी फ्रीमध्ये भेटतील, ग्राउंड टास्कसुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल आणि त्याच्यानंतर हा लेखीचा सुद्धा टास्क तुम्हाला भेटेल, त्याचा मी डेमो तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. प्रवेश घ्यायचा असेल तर 499 पाठवून द्या, स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकून द्या, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून टाकतो. 20 तारखेच्या आत जर का तुम्ही प्रवेश घेतला परवा तर 20 तारखेला तुम्हाला पहिला टास्क भेटून जाईल. जर का 27-28 तारखेपर्यंत जर का व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असाल, 25, 26, 27, 28 म्हणजे 20 तारखेच्या नंतर 28 तारखेपर्यंत जर का तुमच्याकडे हा व्हिडिओ पोहोचत असेल तर तुम्ही काय करा, प्रवेश घेऊ शकताय. तुम्हाला झालेले टास्क मी पाठवून देईन आणि ग्रुपमध्ये ॲड करून टाकेन, ठीक आहे. पण जर का 20च्या अगोदर पोहोचला तर नक्की लवकर प्रवेश घ्या, कारण 20ला पहिला टास्क देणार आहे, विद्यार्थ्यासोबत राहसान तुम्ही. बाकी जर नंतर जरी घेतला प्रवेश तुम्ही तर तुम्हाला 5-6 टास्क ते मी पाठवून देईन, त्याच्यामुळे काळजी करू नका, ठीक आहे. आता बघा पराहो, याचा मी मास्टर प्लॅन टास्कचा डेमो तुम्हाला दाखवतो. बघा पराहो, पोलीस भरतीचा विचार करायला गेले तर आपल्याला 4 विषय आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. हे चारच विषय आपल्याला पोलीस भरतीला आहे. 100 मार्काचा पेपर असतो, 90 मिनिटाचा वेळ असतो, तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. याच्या पलीकडे पोलीस भरतीला काही विचारलं जात नाही, मग त्याचा अभ्यास कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, मास्टर प्लॅन टास्क क्रमांक 1 दिवस पहिला आहे, तुम्हाला अभ्यास करायचा सांगणार मी की कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा. परवा गणित हा विषय आहे, गणिताचा मी तुम्हाला सांगेन संख्या आणि संख्यांचे प्रकार बघा, फक्त किती प्रकार आहे ते पहा. 8 दिवस चाललेले प्रकरण आपलं. आता तुम्ही म्हणसाल सर हे गणिताचं पहिल्या दिवशी तुम्ही आम्हाला सांगितलं की संख्या आणि संख्यांचे प्रकार पहा, फक्त किती प्रकार आहे ते पहा, 8 दिवस चाललेले आपले प्रकरण आम्हाला काहीच नाही समजलं यातलं. ठीक आहे, मी तुम्हाला समजून सांगतो, लक्षात घ्या. मी तुम्हाला काय सांगितलं, पहिला दिवस आहे गणिताचा, पहिला टास्क आहे, आम्ही त्याच्यामध्ये गणिताचा अभ्यास तुम्हाला काय सांगितलं की संख्या आणि संख्यांचे प्रकार बघा, फक्त किती प्रकार आहे ते पहा, 8 दिवस चालेल हे आपलं प्रकरण. आता तुम्ही प्रकार बघत असताना त्याच्या व्याख्या आणि कुठली संख्या कशी ओळखली जाते ते तुम्हाला बघायचं आहे. याच्यामध्ये मग बघा, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, चौरस संख्या, त्रिकोणी संख्या, ह्या संख्या कशा ओळखल्या जातात आणि त्याच्या व्याख्या काय हे तुम्हाला बघायचं. उदाहरणार्थ द्यायचं झालं म्हणजे तुम्हाला की बाबा समसंख्या कशाला म्हणतात, तर तुम्ही पटकन सांगितलं पाहिजे की ज्या संख्येचे एक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात. आता बरोबर पहिल्या दिवशी मी तुम्हाला काय सांगितलं रे, संख्या आणि संख्यांचा प्रकार आणि त्याच्यामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढंच पहिल्या दिवशी बघा. याच्या पलीकडे तुम्ही काही बघू नका गणिताचं, पण बघत असताना अशा पद्धतीने बघा की तुम्हाला कुठलीही संख्या कशी ओळखली जाते हे जर विचारलं, झोपेतून उठून जर विचारलं ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तुम्हाला की बाबा मूळ संख्या कशाला म्हणतात तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आता 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहे तुम्ही फटकन सांगितलं पाहिजे. 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या. मी विचारलं कोणकोणत्या लवकर सांगितलं पाहिजे. 2 3 5 7 11 13 17 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 आणि 97. परवा एका दमामध्ये 25 संख्या म्हणून दाखवल्या. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने अभ्यास करायचा की 2 3 5 7 11 13 17 23 29 एकदम फास्टमध्ये. मग सांगायचा उद्देश एकच आहे परवा की तुम्हाला मी सांगतो की गणिताचं मी जेवढं सांगितलं पहिल्या दिवशी तेवढाच अभ्यास करा, पण करत असताना अशा पद्धतीने करा की तुमच्या आयुष्यात तो कधी विसरला नाही पाहिजे. आता काही आपले विद्यार्थी असतात बाबा त्यांचं डोकंच चालत नाही, म्हणजे मास्तर मी अभ्यास तर लय करतो पण काय करू ध्यानातच राहत नाही. त्यासाठी एक मी शास्त्रीय कारण सांगतो, विज्ञान सांगते, ते गोष्ट सांगतो त्यासाठी. परवा जर का तुझ्या लक्षात राहत नसेल तर कुठलीही गोष्ट 21 वेळेस करायची. मायच्यान सांगतो, इमानदारीने सांगतो पराव, जर तुम्ही कुठलीही गोष्ट 21 वेळेस जर केली ना तर ती आयुष्यातून कधी तुमच्या विसरत नाही. हे शास्त्र सांगतं, मी सांगतं नाही. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सगळं नवरा बायको सगळं विसरून जाल, पण 21 वेळेस केलेली गोष्ट तुम्ही आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. हे शास्त्र सांगते, मी सांगत नाही. आता 1 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या? 25 संख्या. बरोबर आहे, तुमच्या ध्यानात राहत नाही ना, मग म्हणा ना 21 वेळेस डायरेक्ट 2 3 5 7 11 13 17 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 73 79 83 89 97 म्हणा ना 21 वेळेस म्हणा ना, 25 संख्या 21 वेळेस म्हणा ना, कशा ध्यानात राहत नाही तुमच्या. हा एक मूलमंत्र, हा एक शास्त्रीय कारण आणि एक विज्ञानाचं कारण मी तुम्हाला देतो. नसल येत तर डायरेक्ट 21 वेळेस रट्टा मारा. ठीक आहे, झालं गणिताचं. आपल्याला मास्तरने पहिल्या दिवशी एवढंच सांगितलं, एवढंच करा पण परफेक्ट करा, थोडंच करा पण थोड्यामध्ये गोड करा, एवढी गोष्ट लक्षात घ्या, गाढव मेहनत घेऊ नका. आता पाहू त्याच्यानंतर बुद्धिमत्ता हा विषय आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की वर्णमाला दिवस पहिला आहे आणि बुद्धिमत्तेमधील वर्णमालेचे 25 प्रश्न सोडवा. तुम्ही फक्त बुद्धिमत्तेचे वर्णमालेवरील 25 प्रश्न सोडवायचे, झाला तुमचा पहिल्या दिवसाचा बुद्धिमत्तेचा टास्क. त्याच्यानंतर मराठी व्याकरण हा विषय आहे परवा, हा विषय म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी आहे. गणित बुद्धिमत्ता सुद्धा आपल्या बापाची प्रॉपर्टी आहे बरं का, लक्षात राहू द्या. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की कसा अभ्यास करायचा. आपण यासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो. मी तुम्हाला सांगणार की बघा की मराठी भाषेचे उगम व्याकरण दिवस पहिला आहे. आता पहिलंच चॅप्टर आहे मराठी भाषेचा उगम व्याकरण दिवस पहिला आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार मराठी भाषा उत्पत्तीविषयी बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता हे तीन मुद्दे बघत असताना तुम्ही म्हणसाल की सर आता जे पोरं वेटिंगला राहिलेले असतील, त्याच्यानंतर जे 4-5 वर्ष झाले अभ्यास करत असतील, हे तीन मुद्दे ते 15 मिनिटात करून टाकतील. पण आता मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, लक्षात राहू द्या. परवा तुम्ही जरी 15 मिनिटात हे तीन मुद्दे करत असाल तर मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची, आतापर्यंत भरपूर काय केलं नाही, एकदा तुम्ही आपल्यावर विश्वास करून प्रवेश घेणार आहे. ठीक आहे, हे तीनच मुद्दे सांगितले मी तुम्हाला पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचे. हे तीन मुद्दे असे करा, मायचान सांगतो परो, मायचान सांगतो रे, तीन मुद्दे असे करा की परत कधी विसरले नाही पाहिजे. आता काय पोरं आहे आपले, त्यांच्या लक्षातच राहत नाही. डायरेक्ट या तीन मुद्द्याला 21 वेळेस कर ना तू, कारण पहिल्या दिवशी तुला मराठी व्याकरणाचं मी हे तीनच मुद्दे करायला सांगितले ना. 120 दिवसात सगळं धुप्पन वाचते परवा, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो 120 दिवसामध्ये तुमचा भरपूर अभ्यास होतो, त्याच्यामुळे काळजी करू नका. 21 वेळेस करून टाकायचं डायरेक्ट तीन मुद्दे, लक्षातच राहतं परवा. सगळं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नवरा बायको सगळं विसरसाल, पण हे गोष्ट 21 वेळेस केलेली माणूस कधी विसरू शकत नाही. झाला तुमचा पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचा टास्क. त्याच्यानंतर आता सामान्य विषय आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार राज्य आणि राजधानी, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. आता तुम्ही म्हणसाल सर पहिल्या दिवशी सामान्यांचा आम्ही एवढंच बघायचं का?
राज्य आणि राजधान्या आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या. हो, पहिल्या दिवशी एवढंच बघा सामान्यांचं, याच्या पलीकडे काही बघू नका. पण बघत असताना असं बघा की परवा ते कधी आयुष्यातून विसरलं नाही पाहिजे. आता तुम्हाला जर मी विचारलं की बाबा समसंख्या आपलं बाबा राजस्थानची राजधानी काय, तर तो पटकन सांगितले पाहिजे जयपूर आहे. आता काय विद्यार्थी आहे बाबा, त्याला राजस्थानची राजधानी ध्यानात राहत नाही, मग डायरेक्ट 21 वेळेस म्हणायचं राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, 21 वेळेस म्हण ना तू. कारण तुला मी काय सांगितलंय, सामान्यांचा पहिल्या दिवशी टास्क काय दिलेला आहे बाप्पा, फक्त केंद्रशासित प्रदेश, त्यांच्या राजधान्या, राज्याने त्यांच्या राजधान्या. याच्या पलीकडे मी तुला पहिल्या दिवशी काही सांगितलंच नाही ना, मग तेवढंच कर, थोडंच कर, थोड्यामध्ये गोड कर, असं कर की परत तो आयुष्यातून ते कधी विसरलं नाही पाहिजे, एवढी गोष्ट लक्षात राहू दे. तर झालं तुमचा सामान्यांचा पहिल्या दिवसाचा टास्क. अति महत्त्वाचं, संपला नाही बरं का अजून टास्क. मी 2016 पासून पुरावा तुमच्याकडून PYQ वाचून घेतो. PYQ हा पोलीस भरतीमधला सर्वात मोठा फॅक्टर आहे, ज्याला PYQ समजला त्याने 4 ते 6 महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो वर्दी घेतलेली आहे, म्हणून PYQ सुद्धा तुमच्याकडून करून घेतो. याच्यामध्ये मी तुमच्याकडून 2016 पासून PYQ करून घेतो. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा, गणित बुद्धिमत्ता सोडू नका, फक्त GK आणि मराठी व्याकरण वाचा, कारण गणित बुद्धिमत्ता सोडायला गेला तर परवा एक प्रश्नपत्रिका सोडायला 1.5 तास लागेल, त्याच्यामुळे फक्त GK आणि मराठी व्याकरण वाचायला सांगतो. 2016 पासून तुमच्याकडून प्रश्नपत्रिका वाचून घेतो. याच्यामध्ये परवा एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामध्ये एक प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दोनदा वाचायला सांगतो, कारण दोनदा रिव्हिजन होतं त्याचं. याच्यामध्ये गोष्ट लक्षात घ्या पोरांनो की तुम्ही जर का कंटिन्यू करत गेला तर 120 दिवसामध्ये तुमच्या 2016 पासूनच्या प्रश्नपत्रिका वाचणं होतात आणि त्याच्यानंतर जे काही मी पुस्तक सूची देणार आहे त्या पुस्तकामधील अभ्यास होतो आणि प्रत्येक चॅप्टर तुमचं क्लिअर होतं आणि एक टार्गेटेड स्टडी राहते. परवा क्लासेसवरती कोणी भरती होत नाही रे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. फक्त क्लासेस हे दिशा देण्याचं काम करत असतं. जर तुम्हाला भरती व्हायचं असेल तर तुम्हाला ते सेल्फ स्टडीज करावी लागेल. सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊ नका रे, गाढव मेहनत घेऊन उपयोग नाही. स्मार्ट स्टडी करा, थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा. उगाच 56 पुस्तक वाचू नका, 5च वाचा, चांगले वाचा, चांगलं रिव्हिजन द्या, पाठ झालं पाहिजे, पेपरमध्ये स्कोरिंग वाढला पाहिजे. आपल्याला मार्काशी मतलब आहे ना, आपल्याला PhD नाही करायची याच्यामध्ये, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. अशा पद्धतीने तुमचा टास्क असणार आहे, अशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे. आता दिवस दुसरा वगैरे मी काय ते सांगत नाही एवढं, कारण ते सांगायला गेलं दिवस पुरणार नाही मला. आता परत एकदा जाता जाता सांगतो, तुम्हाला याच्यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल 20 तारखेच्या आत घेतला पोरा हो तर तुम्ही फायद्यात राहसाल, कारण 20 तारखेला मी पहिला टास्क देणार आहे आणि नंतर जरी घेतला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, 5-6 टास्क होतील ते तुम्हाला मी देऊन टाकेल. ठीक आहे, आता बघा प्रवेश घ्यायचा असेल तर याची फी 499 आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपये पाठवून द्या. स्क्रीनशॉट याच नंबरवरती मला व्हॉट्सअपला तुम्ही पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल, तुम्हाला बुक लिस्ट देण्यात येईल. परवा याच्यासोबत तुम्हाला प्रश्नपत्रिकाही भेटतात, ग्राउंड टास्कही भेटतो आणि लेखीचा सुद्धा टास्क तुम्हाला भेटेल, सगळं काही भेटेल याच्यामध्ये तुम्हाला. त्याच्यामुळे नक्की जॉईन करा, तुमचा 100% फायदा होईल. आता बघा एक गोष्ट तुम्हाला सांगतो, रेग्युलर फीस याची 799 आहे बरं का. तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे म्हणून 499 एवढी गोष्ट लक्षात राहू द्या.
जर का व्हिडिओ 20 तारखेच्या नंतर बघत असाल, 27-28 पर्यंत फक्त बरं का, 27-28 मार्चपर्यंत, तर नक्की प्रवेश घ्या. ते झालेले टास्क तुम्हाला भेटून जातील आणि तुम्ही या पोरासोबत सुद्धा कंटिन्यू राहसाल, तुम्हाला त्याच ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. आशा करतो पोराहो की संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. आता काय अडचण असेल तर वैयक्तिक मला मेसेज करा, शक्यतो कॉल टाळा, मेसेज करा, मी मेसेजवरती नक्की तुम्हाला रिप्लाय देण्याचं काम करेल. आणि तुमची वैयक्तिक बरं का, असं नाही की वैयक्तिक म्हणजे डायरेक्ट गर्लफ्रेंड पळून गेली म्हणून मला मेसेज करू राहिला, तसं नाही. भरती संदर्भात जरी काही अडचण असेल तरी मेसेज करू शकता. असं नाही की तुम्हाला टास्क घ्यायचा असेल तरच मला मेसेज कॉल करा. भरती संदर्भातही अडचण असली परवा तरीसुद्धा मला मेसेज कॉल करू शकता. कॉल करू नका, शक्यतो मेसेजच करा, ठीक आहे. आशा करतो संपूर्ण माहिती तुम्हाला इथे समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.